नमस्कार. समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेअंतर्गत रुद्रा उद्योग समूह संचलित आमच्या महिलांसाठी जसं संस्था अविरतपणे महिला सक्षमीकरणासाठी कार्य करत असते, तसंच हा जो टेक्स्टाईल प्रोजेक्टबद्दल आपण पूर्वीचा व्हिडिओ पाहिला, तर आता बघूया सत्यात उतरलेले काम म्हणजे सुरुवात कशी झालेली. तर आपल्याला दिसतंय की इथं वेगवेगळ्या ऑटोमॅटिक मशीन दिसत आहे आणि हे अशा नाड्या बनवलेल्या दिसत आहे. तर ह्या किती नाड्या बनवल्या ज्योती?
त्या 13.
13 नाड्या बनवल्या. आता ह्या सगळ्यांनी अशा नाड्या बनवल्या. आज यांना नाड्या बनवण्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. तर आता या नाड्यांचा उपयोग कुठं होणार, तर मी तुम्हाला तो सॅम्पल पीस दाखवते की ह्या कशासाठी नाड्या बनवल्या नेमकं. हे असे पीस येणार आणि पीस वाईज महिला इथं काम करणार. तर हा पायजामा दिसतोय आपल्याला, तर हा संपूर्ण पायजामा पीस वाईज महिला इथे बनवणार आहे. त्याच्यानंतर टी शर्ट पण दिसत आहे, काय काय वेगवेगळे सॅम्पल दिसत आहे, शर्टचे सॅम्पल दिसत आहे, इथं टी शर्टचे सॅम्पल दिसत आहे. तर आपण जे मॉलमध्ये कपडे पाहतो असे कपडे इथे बनणार आणि आमच्या या SMBSच्या रणरागिणीच हे सगळं बनवणार आहे. तर आपल्याला मॉलमध्ये पाहायला भेटतील हे कपडे, कारण झुडिओमध्ये जे आपण कपडे पाहतो ते कपडे इथे बनणार आहे. या मशीन तशा ॲडव्हान्स आहे. आणि आम्ही व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की ज्यांना कोणाला काम करायचंय, तर आम्हाला प्रश्न असे येत होते, आम्हाला घर बसल्या द्या, तर ते का देऊ शकत नाहीये की फिनिशिंग मॉलची परफेक्ट पाहिजे. इथं एक मास्टरजी आहे, मास्टरजी इथं देखरेख करत असतात. टीप वाकडी चालत नाही, वाकडी झाली तर त्याचं डेबिट मारलं जातं आणि परफेक्शन महत्त्वाचं असतं, म्हणून इथं समोरच ह्या सगळ्या जणी काम करताय. तर आपल्याला दिसतंय की इथं लाईनीमध्ये मशीनमध्ये काम करताना दिसतंय, पण याच्यानंतर ज्या प्रोसेस होणार डिस्पॅचची, तर ते पण बघूया आपण. आता हे वेगळे मशीन पण काही इथं आहे, ही काजे बटनचे काही मशीन आहे, वेगवेगळे मशीन आहे, इंटरलॉक जसे जसे पॅटर्न येणार आहे तसं तसं इथं होणार आहे प्रोसेस. आणि सगळ्याच महिलांना शिलाई येत नाही. ती प्रश्न हा आहे की आम्हाला शिलाई येत नसेल तर आम्ही काम करू शकतो का, तर शिलाई न येणार आहे. आता ह्या मुली ज्या पाहत आहे यांना सुट्टी आहे आणि यांना काहीतरी करायचंय, म्हणून या मुली येऊन इथं मशीन शिकण्यापासून सगळं करताय. तर या दोघी जणी पण, महिमा जमतंय का मशीन जमतंय? तर मुली देखील इथं काम करताय. आणि बरं पगाराचं विचारलं तर पगार कसा असेल तर 5 ते 10 हजार पर्यंत असेल. पीस वाईज तुम्ही जास्तही कमवू शकता, 10 हजारपेक्षाही जास्त कमवू शकता. सुरक्षितपणे महिलांसोबतच हे कार्य आहे. तर अशाच प्रकारचे आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या दोनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आतापर्यंत जर आपण लाईक केलेलं नसेल, Samarth mahila Shakti हा संस्थेचा चॅनल आहे आणि राजश्री व्यवसाय मंत्र हा यूट्यूब चॅनल वैयक्तिक माझं त्याच्यात व्यावसायिक मार्गदर्शन असतं. जसे की महिलांना मला काहीतरी करायचं आहे, कुठला व्यवसाय करू, कसे भांडवल उपलब्ध करू, भागीदारी व्यवसाय करू का नको करू, मार्केटमध्ये चालणारा व्यवसाय कुठला, असे वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला या चॅनलला पाहायला भेटतील. आणि अजूनही आम्हाला जे जे अपडेशनमध्ये माहिती होत आहे, काही सरकारी योजना असतात, काही पालिकेच्या योजना असतात, कल्याणकारी, महिला कल्याणकारी ज्या ज्या योजना असेल त्यासाठी ही माहिती या चॅनलद्वारे पुरवली जाईल. धन्यवाद. टेन्शनमध्ये बसल्या. टेन्शनमध्ये बसल्या का?